श्री भवानी माता यात्रा रथोत्सव सोहळा पाचवड, तालुका खटाव, विविध विकास कामांचे भूमिपूजन. पाचवड, तालुका खटाव येथील श्री भवानी मातेचा वार्षिक यात्रा रथोत्सव सोहळा आज मोठ्या उत्साही वातावरणात हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. या रथोत्सव सोहळ्यास राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार श्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या उपस्थितीत राहून रथाचे पूजन करून श्री भवानी मातेचे देवदर्शन घेऊन महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या सर्व मनोकामना पूर्ण करून भक्तांना सुख, शांती व निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना श्री भवानी मातेच्या चरणी केली. तसेच उपस्थित भाविक व भक्तांच्या यात्रेनिमित्त मंगलमय शुभेच्छा दिल्या. श्री भवानी माता यात्रोत्सवानिमित्त पाचवड गावात उत्साहाचे वातावरण होते. गावातील मुख्य रस्त्यावर भवानी मातेची रथातून मिरवणूक उत्साहात पार पडली. या प्रसंगी पाचवडमध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत पाचवड ते कटरेवाडी 3 किलोमीटर रस्त्यासाठी 5 कोटी 63 लाख आणि 11.40 मीटर लांबीच्या साकव पुलासाठी 86.86 हजार रुपये निधी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून मंजूर झाला असून त्या विकास कामांचे भूमिपूजन ग्रामस्थ, पदाधिकारी, मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले.